श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपले स्वामी या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. सर्व बंधू भगिनींना श्री स्वामी समर्थ. आज आपण श्री गुरुचरित्र अध्याय 23वा घेणार आहोत. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुभोम नमः, श्री कुलदेवताय नमः, श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. श्री गुरूंनी वांज महेश दुभती केली ही वार्ता सर्व गाणगापूर गावामध्ये वाऱ्यासारखी पसरली होती. सर्व लोकांना आश्चर्य वाटू लागले होते. त्या गावच्या राजालाही ही बातमी समजली. त्याने विप्राकडे येऊन चौकशी केली. तेव्हा संगमवरचे एक यती माझ्याकडे आले होते भिक्षेसाठी. मग त्यांनी हे सर्व वृत्तांत त्या राजाला सांगितला. तेव्हा राजा संगमावर गेला व त्यांनी स्वामींना विनंती केली, आपण कृपया गावात येऊन राहावे व रोज वाटल्यास संगमावर अनुष्ठान करायला जावे आणि गावात राहून गावातील इतर भक्तजनांचे कल्याण करावे. स्वामींनी राजाची विनंती मान्य केली. राजाने वाजत गाजत स्वामींना गावात आणले. मठ बांधून वास्तव्य करण्यासाठी स्वामी योग्य जागा पाहत पश्चिम दिशेस गेले असता एक उंच अश्वत्थ वृक्ष तिथे त्यांना दिसला व त्याच्या शेजारी ब्रह्मराक्षस राहत होता. तो ब्रह्मराक्षस नरभक्षण करत असे, म्हणून तो त्या वाड्याकडे कोणीही फिरकत नसे. श्रीगुरूंना तिथे आलेले दिसले. श्रीगुरू तिथं आलेले पाहिल्यानंतर तो ब्रह्मराक्षस खाली आला. झाडावरून तो खाली आला. धावत धावत जाऊन तो श्री गुरूच्या चरणी लोळण घेऊ लागला व हात जोडून स्वामींना म्हणाला, महाराज, मी घोर अंधारात बुडालो आहे. तुमच्या दर्शनाने माझे पाप नाहीसे झाले. तुम्ही सर्व भूमात्रावर कृपा करता तेव्हा माझ्यावर सुद्धा उद्धार करावा अशी मी तुम्हाला विनंती करत आहे, असं तो श्री गुरूंना म्हणू लागला. श्रीगुरूंनी त्याच्या मस्तकावर हात ठेवला. हात ठेवल्याबरोबर त्या राक्षसाचे मनुष्यामध्ये रूपांतर झाले आणि त्याने पुन्हा श्री गुरूचे पाय धरून त्यांना वंदन केले. श्री गुरु त्या राक्षसाला म्हणाले, तत्काळ संगमावर जाऊन स्नान कर, तेथे तुला मुक्ती मिळेल. मग तो तिथं संगमावर गेला आणि तिथं स्नान केला. स्नान केल्याबरोबर त्याला पुन्हा पुन्हा तो जन्म येणार नाही असे श्रीगुरूंनी सांगितले होते. श्रीगुरूची आज्ञा ऐकून त्या राक्षसाने संगमावर जाऊन स्नान केले व तो मुक्त झाला. तेव्हा तिथे जमलेल्या सर्व लोकांना खूप आश्चर्य वाटले. तसेच श्रीगुरू हे एक अवतारी पुरुष आहेत त्यांची खात्रीसुद्धा पटली. पुढे श्रीगुरूंनी त्या जागेवरच मठ बांधून तेथे राहण्याचे ठरवले. तो ग्रामाधिकारी रोज भक्तिभावाने त्यांची सेवा करू लागला. कोणत्याही गोष्टीची त्यांना कमतरता भासू दिली नाही. अशा प्रकारे श्री गुरुचरित्र अध्याय 23वा समाप्त झाला आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.